चला तर आज आपण पाहणार आहोत कांदे पोहे मस्त असे मोकळे सुटसुटीत आणि मऊसूत कसे करायचे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला सुरुवात करूया. इथे मी पोहे घेतले आहेत, आपले रेग्युलर कांदे पोहेचे पोहे आणतो तेच पोहे आहेत. तर असे थोडेसे जाडसर असतात. तर हे पोहे आपण एक दोन वेळा पाण्यातून मस्त असे दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मोकळे पोहे तर आपण माहिती आहे का ॲक्च्युअल पोहे केले ना की ते पोहे ना नंतर थोड्या वेळाने कडक होतात, खूप वेळ असे राहत नाहीत छान असे. तर मऊसूत राहण्यासाठी आपण काय करणार आहोत, कसे ट्रिक्स वापरणार आहोत तर ते पाहणार. इथे कांदा आपण घेतलेला आहे, मिरची, कढीपत्ता, कोथिंबिरी आपल्याला लागणार आहे, जिरं आणि शेंगदाणे. शेंगदाणे तेलावरती तळून घ्यायचे आहेत. इथेही मी एक चमचा इतकं तेल घेतलेला होता, एक पळी भरून त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेतले, त्याच्यामध्ये कांदा घातला, नंतर जिरं घातलेलं होतं, जिऱ्याबरोबर मिरची, कढीपत्ता, थोडी कोथिंबिरी आणि थोडीशी वापरली होती मी आपली साखर. कारण साखर ज्या वेळेला टाकतो ना छान अशी बघा मऊसूत कांदा पण पडतो आणि साखर पाणी सोडतो, तर त्या पाण्याने कांदा आहे ना मऊसूत पडायला सुरुवात होते आणि तो कांदा आणि त्याचं गोडवा त्यामुळे एकदम असा छान असा मऊसूत बॅलेन्स राहतो त्याचा आणि कुठेही नंतर पोहे आपले त्यामुळे कडक होत नाहीत. मीठ आणि पण साखर एकत्र वापरायचे आहे तिथं त्यावेळेला. मग मस्त पाणी असं सुटतं. तसं पाणी सुटलं ना की आपल्याला पाण्याचा हपका मारायची गरज वाटत नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडासा ना पाण्याचा शिंतोडा नंतर पोह्यांवरती मारू शकता. त्याने काय होतात पोहे असे जास्त मऊसूत असे किती वेळाही ठेवा तुम्ही, मग ते छान राहतात. कारण एखाद्या वेळेला आपण कसे मुलांना टिफिनलाही देतो तर ते मो पोहे ना नंतर कडक होतात. तर तसं न करता या पद्धतीने पोहे करायचे. थोडीशी हळद वगैरे टाकायची आणि मग आपण ऑब्व्हियसली अजून तर फोडणीवरती कोथिंबिरी घालून हळद घातली की नंतर पोहे टाकून मस्त मिक्स करून घ्यायचे या पद्धतीने. आणि आता वरतून कोथिंबीर टाकायची, एकदा मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकायचं, कारण आपण फोडणीमध्ये पण मीठ वापरलं आहे. तर इथे बेताने वापरायचं, ज्याप्रमाणे आपण फोडणीत वापरलं त्याप्रमाणे पोह्याला मीठ वापरायचं. आता हे मिक्स करायचं आणि ठेवून द्यायचं झाकण मारून साधारण दोन ते तीन मिनटे. इतके वाफ छान आली पाहिजे, पण बा गॅस बारीक ठेवायचा. बारीक गॅसवरती मस्त वाफ काढायची, मऊ असे पोहे आपले तयार होतात आणि मोकळे पण छान असे पोहे तयार होतात. तर कुठेही आपले पोहे असे एकदम म्हणतो ना फडफडीत असे पोहे होतात, तसे होत नाहीत. इथे कांदा पोहे मस्त असे आपले तयार होतात पोहे. इथे गॅस बंद करून घ्यायचा, आता गॅसवरून उतरून घ्यायचे आणि हे पोहे आपण इथे काढून घ्यायचे एका डिशमध्ये. पहा किती मस्त मोकळे आणि गरमागरम असे पोहे कोणाला आवडत नाही सकाळ सकाळ, आहे की नाही नाश्त्याला. तर असा हा नाश्त्याचे पोहे मस्त असे आपले तयार झालेले आहेत. या पद्धतीने पहा तुम्ही, मऊ पण झालेले आहेत आणि तेवढेच सुटसुटीत पण झालेले आहेत. कुठेही जाणवत नाही की असं आपण साखर टाकले किंवा नंतर तुम्हाला हवं असेल तुम्ही वाट तुम्हाला वाटत असेल ना जर साखर साखर नको आहे तर तुम्ही ना फोडणीमध्ये थोडंसं पाणी ओतायचं, एकदम सांगू दोन ते तीन चमचे इतकं पाण्याचा वापर करायचा फोडणीमध्ये, मग तेही छान होतात. आता हे इथं मी अर्धोनेष्टाचे थोडेसे शेंगदाणे काढून ठेवले होते, ते तळलेले शेंगदाणे, इथे शेव, आपलं खोबरं, असंही कोथिंबिरी टाकून मस्त असं सर्व केलेलं आहे. तर तुम्ही पण करा आणि नक्की सांगा कसे वाटले ते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा तुम्ही पण फोडणीमध्ये थोडंसं पाण्याचा वापर करता का, तर एक वेळेला पाण्याच्या वापरपेक्षा साखर वापरून पहा.